Instant dhokla recipe आणि imitation jewellery organization.
Hi hello good morning, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो या व्लॉगमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे instant ढोकळा recipe. आणि नुकताच मी माझी सासू आणि आमची imitation jewellery हा व्लॉग अपलोड केला होता. सो त्यावरती मला कमेंट्स आल्या होत्या की ती ज्वेलरी ती ऑर्गनाईज कशी करते. सो ते ऑर्गनायझेशन सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पण नुकताच आता आम्ही राहूला स्कूलमध्ये सोडलेला आहे, आता आम्ही जातोय घरी. सो घरी गेल्यावरती मी तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, स्टे ट्यून्ड. सो आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. instant ढोकळा दाखवणार आहे. जर कधी आपल्याकडे ढोकळ्याचं पीठ नसेल आणि आपल्याला ढोकळा बनवायचा असेल तर तो मी कसा बनवते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपण सगळं साहित्य बघून घेऊया. साखर, मीठ, दही, रवा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. तर असं हे सगळं साहित्य आहे. इनो किंवा खायचा सोडा मी यात घालत नाही. तर सगळं साहित्य आपण बघितलेलं आहे. आता आपल्याला जे मेन ढोकळ्यासाठी बॅटर बनवायचं आहे ते आता आधी आपण बनवून घेणार आहोत. त्याचं माप मी तुम्हाला सांगते. मी एक वाटी आपण रवा घेतला तर त्याला अर्धी वाटी दही घेते. त्या मापाने मग जर तुम्ही दोन वाटी रवा घेतला तर एक वाटी दही घ्यायचं आहे, आपल्या अंदाजानुसार ते घ्यायचं आहे. तर आत्ता जसं तुम्हाला सांगितलं, इथे मी एक वाटी रवा घेतलाय आणि त्याला अर्धा वाटी दही घेतलेला आहे. आता हे दही आपल्याला रव्यामध्ये ॲड करायचं आहे. नंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी आलं लसूण पेस्ट घालायची आहे, किंचितशी साखर आणि कोथिंबीर घालायची आहे. आणि नंतर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
रव्याचा पूर्ण छान गोळा होईल असं आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे आणि नंतर अगदी पातळ पण नाही पण ढोकळ्याला जसं बॅटर लागतं तसं त्यात आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. पाण्याचा अंदाज हळूहळू घेत आपल्याला पाणी त्यात ॲड करायचं आहे आणि बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं हे बॅटर आपल्याला वीस मिनिटं झाकून ठेवायचं आहे.
सो ढोकळ्याला लागणारं जे बॅटर आहे ते आपलं तयार झालेलं आहे, पण वीस मिनिटं आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. सो जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं की मी Imitation Jewellery ऑर्गनाईज कसं करते ते सुद्धा दाखवणार आहे. तर वीस मिनिटं बॅटर ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण ते ऑर्गनायझेशन बघून घेऊया. तर बॅटर वीस मिनिटं झाकून ठेवलेलं आहे. जसं आणि मगाशी तुम्हाला म्हटलं की इमिटेशन ज्वेलरीचा जो व्लॉग मी अपलोड केला होता त्याच्यावरती मला कमेंट सुद्धा आल्या होत्या की आता ती तू ऑर्गनाईज कसं करते हे सुद्धा दाखव. अगदी सिम्पल वेने मी ऑर्गनाईज करते, सो ते तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. तर चला बघूया. तर सगळी जी ज्वेलरी आहे ती अशा डब्यांमध्ये आम्ही ऑर्गनाईज करून ठेवलेली आहे. सगळ्यात आधी हा आहे आमचा बांगड्यांचा डब्बा. बांगड्यांचे ॲक्च्युली दोन डब्बे झाले, सो हे दोन्हीही डब्बे बांगड्यांचे आहेत. त्याच्यानंतर हा एक मोठा बॉक्स आहे आमच्याकडे, त्याच्यात मग आम्ही छोटे छोटे परत डब्बे पाउचेस म्हणा ठेवलेले आहेत. जे नेकलेस असे पाउचेस मध्ये आहेत ते तसेच ठेवलेले आहेत. मग हे सगळं ठुशी, मग ठुशीचे कानातले आणि ते एकत्र ठेवलेले आहेत. जसं तुम्हाला सांगितलं की पोतीची जी मंगळसूत्र दाखवली ती सगळी एकात ठेवलेली आहेत एका डब्यामध्ये. हा ज्वेलरीचा हा असाच बॉक्स होता, सो हा असाच्या असा ह्याच्यात ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जे सगळे ट्रॅडिशनल वेअरवरचे जे झुमके प्रकार किंवा जे कानातले तुम्हाला दाखवले त्याचा हा सगळा वेगळा डब्बा केलेला आहे. त्याच्यानंतर मंगळसूत्री तुम्हाला दाखवली, सो जी आम्ही रेग्युलर नाही यूज करत मग ती सगळी हा अशा एका डब्यामध्ये ठेवलेली आहे.
अगेन ह्याला ह्याचा एक स्वतःचा एक छोटासा पाऊच आहे, तो ह्याच्यात ठेवलेला आहे. ह्याला सुद्धा पाऊच आहे, तो वेगळं ठेवलेला आहे. ऑक्सिडाइज प्रकार जे मी तुम्हाला सांगितले ते सगळे एका वेगळ्या अशा डब्यामध्ये ठेवलेले आहे. आणि मग डेली वेअरचे जे तुम्हाला छोटे छोटे कानातले दाखवले, मोराचं डिझाईन असलेलं कानातलं दाखवलं, ते सगळं एका वेगळ्या डब्यात ठेवलेलं आहे. अगेन ज्याला ज्याच्या ज्याच्या पिशव्या आहेत आणि पाउचेस आहेत ते असे वेगवेगळे ठेवलेले आहेत. आणि मग हा डब्बा आमचा भरतो. मग हा एक छोटासा पाऊच आहे, त्याच्यात मग आम्ही जे इंडिव्हिज्युअल जी तुम्हाला आम्ही गळ्यातली दाखवली ती सगळी ह्याच्यात ठेवलेली आहे. असं सगळं या खणांमध्ये ठेवलेलं आहे. हे जे तुम्हाला लॉंग वेस्टर्न वेअरवर दाखवलं ते आहे. असे सगळं ह्याच्यात ठेवलेलं आहे. सो असं सिम्पल ऑर्गनाईज करून ठेवतो. फक्त हा एक मोठा डब्बा आहे आणि त्याच्यात आम्ही वेगवेगळे डब्बे ठेवतो. म्हणजे जर आम्हाला कधी ऑक्सिडाईज घालायचा असेल तर तो डब्बा आम्ही घेऊ शकतो. ट्रेडिशनल काही वेअर केलं आहे आणि मग झुमका वगैरे घालायचा आहे तेव्हा ते ॲड करतो. सो असं आम्ही मी सिम्पल असं सगळं ऑर्गनाईज करून ठेवते. तर वीस मिनिटं आपली झालेली आहेत, बॅटर मस्त तयार झालेला आहे. आता त्याच्या पुढची कृती आपण बघूया.
वीस मिनिटं झाल्यानंतर बॅटर छान एकजीव झालेलं असतं. नंतर परत ते आपल्याला एकदा छान हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा पाण्याचा अंदाज घेऊन त्यात आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही बॅटरचा थिकनेस बघू शकता. आता आपल्याला एक कुकरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर तयार केलेलं बॅटर आपल्याला त्या भांड्यात टाकायचं आहे. बॅटर भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर भांडं थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ते बॅटर इक्वली सेट होतं.
नंतर कुकरमध्ये आपल्याला नॉर्मल आपण जसं पाणी घेतो तसं पाणी घ्यायचं आहे. त्यात एक स्टँड ठेवायचा आहे आणि कुकरचं भांडं त्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. फक्त ढोकळा करताना ह्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, कारण ती वाफ नाहीतर पूर्ण बॅटरवरती येते आणि ढोकळा आपला ओला होऊ शकतो. नंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मेन म्हणजे त्याची शिट्टी काढून घ्यायची आहे. शिट्टी काढून साधारण वीस मिनिटं आपल्याला हा ढोकळा वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. ढोकळा शिजायला ठेवल्यानंतर लगेचच मी चटणी करून घेतली. चटणी अगदी साधी केली होती. कोथिंबीर, त्याच्यात एक मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, मीठ, जिरं आणि थोडंसं पाणी असं छान मिक्सरमधनं फिरवून घेतलं. पाणी एकदम जास्तही टाकायचं नाहीये, थिक अशी थोडीशी चटणी आपल्याला बनवायची आहे. चटणी तयार झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता कुकरमधनं कशी वाफ येतेय. अशाच वाफेवरती वीस मिनिटं आपल्याला ढोकळा शिजवायचा आहे. एकीकडे मी ढोकळ्याला नंतर जी फोडणी घालायची होती त्याची सुद्धा तयारी करून घेतली आणि जे नंतर आपल्याला गार्निशिंग करायचं असतं त्याची सुद्धा तयारी करून घेतली.
तर वीस मिनिटं झालेली आहेत, कुकरचा गॅस बंद केलेला आहे आणि बाकीची सुद्धा सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आता बघूया ढोकळा कसा झालाय ते.
इथे तुम्ही बघू शकता मस्त ढोकळा तयार झालेला आहे. थोडा वेळ तो आता थंड करायला ठेवायचा आहे. थोडा थंड झाला की सुरीच्या साहाय्याने पूर्ण आधी बाजूच्या त्याच्या कडा काढून घ्यायच्या आहेत आणि कडा काढून झाल्या की त्या ढोकळ्याचे छान मीडियम असे पीसेस करून घ्यायचे.
आणि आता वरनं आपल्याला ढोकळ्याला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी एका छोट्या कढल्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि ते तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम होईपर्यंत ढोकळ्यावरती थोडंसं लाल तिखट आपल्याला स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात थोडीशी मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता आणि पांढरे तीळ टाकायचे आहेत. चमच्याने छान ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती टाकायची आहे. फोडणी ढोकळ्यावर टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने ती थोडीशी पसरवून घ्यायची आहे. नंतर गार्निशिंगसाठी त्याच्यावरती छान खवलेलं खोबरं टाकायचं आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. आणि अशा प्रकारे आपला instant ढोकळा तयार झालेला आहे. चटणीबरोबर तो छान सर्व करायचा आहे. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
Instant ढोकळा आणि imitation jewellery organization vlog created by PushkarAnkita. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.